जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची आणि मोठी अपडेट आहे महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांसाठी. तर मित्रांनो, एक आनंदाची बातमी आहे कर्जमाफी दोन हजार चोवीस संदर्भात. तर अखेर मित्रांनो, राज्यात कर्जमाफी दोन हजार चोवीसच्या कामासाठी हालचाली सुरू झालेल्या आहेत. सोबतच राज्यभरातील शेतकऱ्यांना महत्त्वाचे अपडेट देत महायुती सरकारकडून मित्रांनो काही निकषसुद्धा जाहीर करण्यात आलेले आहेत आणि त्वरित राज्य सरकार आता महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार आहे. संदर्भात मित्रांनो, शेतकऱ्यांच्या याद्यासुद्धा प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. सोबतच राज्यातील त्या शेतकऱ्यांना म्हणजेच की जे शेतकरी अल्पभूधारक आहेत किंवा नियमित कर्जफेड करणारे शेतकरी आहेत, जे शेतकरी अल्पभूधारक नाहीत आहेत, या सर्व घटकातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे व आनंदाचे अपडेट महाराष्ट्र सरकारकडून जाहीर करण्यात आलेले आहेत. कुठल्याही घटकातील शेतकऱ्यांना निराशेची गोष्ट असणार नाही आहे. प्रत्येक शेतकऱ्याला या योजनेचा लाभ होणार आहे, प्रत्येक शेतकऱ्याला कर्जमाफीचा लाभ होणार आहे आणि सर्व प्रकारचे अपडेट महाराष्ट्र सरकारने जाहीर केलेले आहे. ते अपडेट काय आहे मित्रांनो, कर्जमाफी कधी होणार आहे, शेतकऱ्यांच्या याद्या तुम्हाला कशा पाहायच्या, तुम्ही शेतकऱ्यांची यादी कशी पाहू शकता, तुमचं नाव कर्जमाफीच्या यादीत आहे की नाही, हे सर्व अपडेट कसे पाहायचे, सर्व व्हिडिओ आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल त्वरित आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सेट करा, कारण की केंद्राच्या व राज्याच्या महत्त्वाच्या व मोठ्या अपडेट तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती मिळत राहतात. एक आर्टिकल प्रसिद्ध करण्यात आलेला आहे मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की महा कर्जमाफी दोन हजार चोवीस महाराष्ट्र. तर हा मुद्दा जेवढा ज्वलंत आहे तेवढाच तत्पर आहे. राज्यामध्ये कर्जमाफी दोन हजार चोवीस हा मुद्दा मित्रांनो अशा प्रकारे पेट घेतलेला आहे जशा प्रकारे सरकारने विचारही केला नव्हता. महाराष्ट्र सरकारनं मित्रांनो निवडणुकीच्या अगोदर आचारसंहिता लागण्याच्या पूर्वी त्यांच्या एका प्रशस्त सभेमध्ये जाहीरनामा पारित केला होता आणि त्या जाहीरनाम्यामध्ये खूप सारे मुद्दे मांडण्यात आलेले होते आणि त्या मुद्द्यांपैकी एक महत्त्वाचा मुद्दा असा होता मित्रांनो, तो शेतकऱ्यांसाठी होता. शेतकऱ्यांचं सरसकट कर्ज माफ करणार आहे असे त्यांनी त्यामध्ये सांगितलेलं होतं जाहीरनाम्यामध्ये. सोबतच शेतकऱ्यांना पिकांना भावांतर भावसुद्धा देणार आहे असं सुद्धा त्या जाहीरनाम्यामध्ये एक मुद्दा मित्रांनो पारित करण्यात आलेला होता. तरी राज्यात महायुती सरकार निवडून येऊन व शपथविधी होऊन मित्रांनो एक महिन्याचा कालावधी आता पूर्ण होणार आहे आणि राज्य सरकार अजूनही मित्रांनो थोडंसं तत्पर या म्हणजे थोडंसं तत्पर कर्जमाफीबद्दल दिसत नाही आहे. जाहीरनाम्यानुसार मित्रांनो राज्य सरकारने फक्त एक योजना पूर्ण केली आहे, ज्यामध्ये फक्त लाडकी बहीण योजनेचे हप्ते त्यांनी वितरित केले. सोबतच खूप सारे मुद्दे त्या ठिकाणी मांडलेले होते, त्यातला एकच मुद्दा त्यांनी पूर्ण केलेला आहे. तर शेतकऱ्यांचा प्रश्न असा आहे की जर लाडक्या बहिणींचे हप्ते तुम्ही वितरित करू शकता तर बळीराजासाठी तुम्ही जी योजना जाहीर केलेली होती, प्रशस्त सभेमध्ये तुम्ही बोलले होते की कर्जमाफी करणार आहे, कर्जमाफी नव्हे तर सरसकट कर्जमाफी करणार आहेत असं तेव्हाचे उपमुख्यमंत्री व आताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बोलले होते. मात्र त्यांनी आता त्याला अंमलबजावणीसुद्धा केलेली नाही आहे. म्हणजे त्यांनी तो तेव्हा जो शब्द दिलेला होता त्याला अंमलबजावणी कधी करणार आहे. तर हिवाळी अधिवेशन दोन हजार चोवीसच्या संदर्भात राज्य सरकारने एक नमुना प्रस्ताव पारित केला होता दोन हजार चोवीसमध्ये कर्जमाफी करण्याबद्दल. तर तेव्हापासून कर्जमाफीबद्दल मित्रांनो राज्य सरकारनं कुठलाही मोठी अपडेट राज्यामध्ये दिलेली नाही आहे, कुठलाही नवा प्रस्ताव पारित केलेला नाही आहे. फक्त हिवाळी अधिवेशनामध्ये एक नमुना प्रस्ताव महायुती सरकारने जाहीर केलेला होता आणि त्या नमुना प्रस्तावामध्ये त्यांनी सांगितलेलं होतं की राज्यामध्ये आम्ही अल्पभूधारक शेतकरी म्हणजे ज्यांच्याकडे पाच एकराची शेती मर्यादापेक्षा कमी असेल अशा शेतकऱ्यांचं कर्ज माफ करणार आहोत. सोबतच जे शेतकरी अल्पभूधारक नसतील अशा शेतकऱ्यांना साडेतीन किंवा जास्त मर्यादा साडेचार लाखांपर्यंत कर्ज माफ करणार आहोत. सोबतच जे शेतकरी नियमित कर्जफेड करत असतात अशा शेतकऱ्यांना साठ हजार रुपये अनुदान देणार आहोत असं मित्रांनो त्या नमुना प्रस्तावामध्ये सांगण्यात आलेलं होतं. मात्र तोही नमुना प्रस्ताव मित्रांनो त्यामध्ये कुठला बदल करणार आहेत अशी माहिती सांगतात, तोही प्रस्ताव पारित करण्यात आलेला नाही आहे. तर तोही प्रस्ताव राज्य सरकारने स्थगित केलेला आहे आणि राज्यामध्ये कर्जमाफीबद्दल अजूनही मोठी अपडेट मित्रांनो आलेली नाही आहे. तर कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी मित्रांनो दिलेल्या माहितीनुसार राज्य सरकार एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून राज्यामध्ये नवीन शासकीय धोरण जाहीर करणार आहे, ज्यामध्ये महाराष्ट्राच्या हितामध्ये व बळीराजाच्या हितामध्ये महत्त्वाचे निर्णय घेण्यात येणार आहेत. महत्त्वाचा निर्णय हा कर्जमाफीबद्दल सुद्धा असू शकतो आणि महत्त्वाचे निर्णय हे किसान सन्मान निधी अंतर्गत सुद्धा असू शकतो. तर राज्यभरातील शेतकऱ्यांना कर्जमाफी करणार हा मुद्दा मित्रांनो खूप ज्वलंत आहे आणि या संदर्भात विरोधकसुद्धा खूप आक्रमक झालेले आहेत. तर तुम्ही दिलेला शब्द पाळा असं सुद्धा विरोधक म्हणत आहेत. आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यांच्या मीडिया रिपोर्टनुसार सांगितलं होतं की आम्ही दिलेला शब्द पाळणार आहोत, राज्यात कर्जमाफी करणार आहोत, पण ती कर्जमाफी किती करणार आहोत, कधी करणार आहोत हे त्यांनी सांगितलेलं नाही आहे. तर तुम्हाला सांगतो की राज्यामध्ये कर्जमाफीबद्दल सरसकट निर्णय घेण्यात येणार आहे अशी माहिती मित्रांनो मीडिया रिपोर्टनुसार देण्यात आलेली आहे. तुम्हाला सांगतो एक जानेवारीपर्यंत किंवा एक जानेवारी रोजी राज्यामध्ये कर्जमाफीबद्दल महत्त्वाची अपडेट जाहीर करण्यात येणार आहे. तर ही अपडेट मित्रांनो असणार आहे कर्जमाफी दोन हजार चोवीस संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अपडेट देणार आहेत आणि राज्यात एक प्रशस्त जी आर मित्रांनो या संदर्भात पारित करण्यात येणार आहे. तर संदर्भात कर्जमाफी कधी म्हणजे किती होणार आहे ते सुद्धा पाहूया. एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या संयुक्त महाराष्ट्र राज्याच्या कॅबिनेट बैठकांमध्ये कर्जमाफीबद्दल निर्णय होणार आहे. एक जानेवारीपासून राज्यामध्ये कर्जमाफीबद्दल महत्त्वाची घोषणा केली जाणार आहे. शासकीय धोरणसुद्धा एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून लागू होणार आहे आणि राज्यामध्ये साडेचार लाखांपर्यंत कर्जमाफ होणार असा मित्रांनो मीडिया रिपोर्टनुसार माहिती मिळत आहे आणि या ठिकाणी शेतकऱ्यांची यादीसुद्धा प्रसिद्ध करण्यात येणार आहेत. ऑफिशियली निर्णय मित्रांनो आलेला नाही आहे, तरी सुप्रीम कोर्टाची मर्यादा या ठिकाणी लागलेली आहे. शेतकऱ्यांचं सरसकट कर्ज माफ करण्याबाबत थोडंसं मित्रांनो बंधनकारक ठरणार आहे, कारण की सुप्रीम कोर्टाने साडेचार लाखांची मर्यादा सरकारला दिलेली आहे आणि यामध्ये महत्त्वाची भूमिका आपल्याला पाहायला मिळणार आहे. तुम्हाला सांगतो शेतकऱ्यांच्या याद्या त्यांच्या जिल्ह्याच्या ऑफिशियली पोर्टलवर जाहीर करण्यात येणार आहेत. सोबतच शेतकऱ्यांना ई के वाय सी व त्यांच्या बँकेचे तपशील काढून ठेवण्याचे निर्देशसुद्धा देण्यात आलेले आहेत. यादी आल्यानंतर तुम्हाला सर्वात प्रथम आपल्या चॅनलवरती पाहायला मिळणार आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.